तू लग्नाला गेलता सोनू?
लग्नाला गेलतो. मग हे काय कारण झालं का? एक तर फोन करायचा. ए, मला तर डायरेक्ट झोपेतून उठूनच भेटलं. काय कोण तोंडात हात घाला राहिला? बघ ना, तुला समजत ना बाबा?
घालायली ना मम्मी, घालायली त्याची.
हा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मनापासून माझ्या Swarup kaulinge या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा विषय असा आहे काही की, ओ वहिनी, झाली सकाळ?
हो, झाली सकाळ.
बघा, पब्लिकला हाय बोला एकदा.
हाय.
तर आज ना बाळाची आत्या आलेली आणि बाळासाठी आत्या तर कालच आली भेटायला. काय खूप कमाल होते. आता काय चालू आहे स्वयंपाक?
स्वयंपाक तुमचा डब्बा बनवणं चालू आहे.
मग डब्बा का?
हो.
हो का? बाळाच्या आत्याला काही व्यवस्थित जेवण गिवण करू घाला.
हो.
नाही का?
आज मुक्कामी आहे ते आपल्याकडं.
आहे का?
हो.
मग चांगली गोष्ट आहे. तेच म्हणलं परत त्यांना जायचं असेल तर मी कसं विचारू, मला तर जायचं आहे जालन्याला, नाही का?
नाही ना, मुक्कामी थांबणार आहे ते आज.
हा का?
हो.
तेच परत मी जर द्यायला म्हणलं हा तुम्ही जेवण घेवण वगैरे सगळं करून जा, हे करा व्यवस्थित, मग परत हे होईल ना.
हो, नाही थांबणार आहे ते आज.
तसं आता लय उल्हास आहे, आता परत तुम्हाला काम करू लागेल, तसं काही करू देऊ नका.
नाही नाही.
हो. लाईट कसं काय आपली डाऊन आहे? हे लाईटच चालू करत नाही तुम्ही. आधी काळे आल्या तुम्ही व्हिडिओमध्ये, आता आधी तुम्ही व्हिडिओमध्ये काळे आल्या आता.
हो.
हा, आता काही होत नाही का? बरं चला, आता तिकडे आलेली, आता घेतलेलं आहे, बघू आता त्यांचे रिॲक्शन वगैरे. त्यांना व्हिडिओमध्ये घेतो पहिल्यांदाच. लाईट लावा ना.
बोलू बंद कर रे. ए बाया.
काय एक इकडे बसलंय, बाळाच्या आत्या इथं बसली, आजी इथं बसली, तुमचं तर मिळत नाही, तुम्ही तिकडं.
त्याला बाळ उठलं नेमकं.
हो.
हे ना पिल्या, तू आताच उठला ना?
कुठे गेला तुझा भाऊ?
झोपला तो.
झोपलेला का अजून? अरे बाप, काल रात्री लय दमले ते. इकडे आहे ना.
बस नाही आले तर.
इकडे इकडे आहे ना. ए पळायला कोण तू इकडे? तुझं नाव सांग बरं, तुझं नाव सांग सर.
नाव सांग.
सांग लवकर ना, सांग ना.
श्रद्धा अंकल इकडे इकडे.
काय नाव आहे गोलू त्याचं?
शिवड्या.
हा?
ए,
अरे नीट ना.
नीट घे ना, नीट नीट सांग ना.
तुझं नाव सांग ना बाळा.
अरे सांग.
मला माहित नाही ना, मला माहित नाही.
सांगा लवकर लवकर सांगा.
शिवराज आहे त्याचं नाव.
शिवराज.
बोलत नाही तो.
शिवराज पवार. है ना? बघा, आत्या आलेली, लय दिवसाबाद आल्या. हं?
सांग काय तू. यायचं.
बाळ लय दिवस झाले इकडे आलेलं, लय दिवसाबाद आलं.
पाहिलं यायला आत्याला उशीरच होता.
हो का? बाळ तर डायरेक्ट झोपेतून उठूनच भेटलं.
बाळे.
काय कोण तोंडात हात घाला राहिला? आत्यानं काही खायला आणलं नाही वाटतं, आहे ना? खायला नाही दिलं तुला आत्यानं काही?
नाही.
ए पिलू, खायला नाही दिलं तुला काही?
नाही आणा.
त्याला भूक लागली, आत्ताच झोपेतून उठला आहे ना पिलू? हा, बाहेर लक्ष. अरे बापरे, काय बघतो बाहेर. येतो गावात तुम्हाला पण. का पिलू?
सगळं लक्ष बाहेर आता त्याचं.
आता हा त्याला टाळ वाजायला जायचंय. हा हा हा, उठला उठला, चल चल चल.
चल, निघले निघले.
अरे काहून एवढी भूक लागली तुला, लगे बोट खायला लागला? अरे बघा बघा, काय आणलं बघा लवकर. बाई बाई, काय आणलं बघ ना. ये ना पुढे, ये ना, तुला बघायचं नाही का? ये लवकर लवकर, ये पुढे ये. अरे बापरे.
बाळाला काय काय आणले छान छान.
हा ड्रेस आणला छान.
हे बाळा, काय काय आणलं? हे बाळा.
वा.
टाकलं असेल ते, टाकलं.
हा. बघू दे चेन, बघू दे.
छान आहे, छान आहे.
वाव. खोला त्याला, खोला खोला, घाला बाळाला. वाव.
ड्रेस का?
बाई.
पिलू?
बघ ना.
बघितलं नाही ते काय बघ.
तुला समजतं ना बाबा?
घालायली ना मम्मी, घालायली त्याची.
हा.
तोंडात नाही घालू हा.
आपल्या बाळाला समजायला लागल्यावर भांडण ते आत्याला.
छान आहे, छान.
हा.
छान आहे, छान.
मग ड्रेस असा नव्हता लागत, असाच आणला है ना पिले?
आत्याचं बांधायला काम आहे नाही का?
हम्म.
आणि आत्याचं नाही का तुम्हाला बांधायचं काम?
नाही नाही, आत्याचं नाही भांडायचं काम आम्हाला.
बघ.
भावाने भावजाईनेच भांडून घ्यायचं आत्यातून, नाही का?
हम्म.
झालं पिलू?
घाला घाला घाला. आम्हाला काही समजत नाही, आम्हाला पन्नी पाहिजे फक्त. तुम्ही ड्रेस आणि उगाच आणलं, नुसती पन्नी आणली असती तरी जमलं असतं.
खडा खडा वाजायला लागते त्याला.
हा.
वाजवतं ना ते.
कसा शांत घालू देतो. हा,
आत्याच्या मांड्या झोपला.
काय घालले?
काय दिले? ड्रेस मोठा होईल वाटतंय ना? नाही येतो.
येईन येईन.
मी तर म्हणलं येतो का नाही.
खोल ना त्याला, बघ ना.
किती दिवस झाले घेऊन ठेवले ते, 2 महिने होऊन गेले असतात सक्रातीच्या टायमाला.
आत्याच्या माग जास्त काम आहे ना.
आता लेकरं झाले तसंच असतं बाई.
हा?
कामच असते परीक्षा
मस्त आहे ना?
हम्म,
छान आहे, छान आहे. सेल्फी नाव आहे त्याच्यावर, सेल्फी.
हे बघ गोल.
ए बघ, आवडला का तुला? बघ, वा, बघा त्याला सर्दी किती झाली.
अगं नाक
हे तुमचा फक्त निष्काळजीपणा.
यायला लागला.
त्याला थंड हवाला जाऊ देता, कुठं फरशीवर खेळू देता. हा काय? हा, रोज सकाळी बघायलो मी, रोज तो आदळतो, रडतो, त्याच्यानंतर मला झोपेतून जाग येते. हा?
नाही का मी संपायचे बाप्पा याला.
काय करते बाई तू? हा, मग ते रोज काऊन आदळत?
माझ्याजवळ नाही आलं.
ए, थांब. छी छी छी. वयू, वयू.
हो वहिनी, कुठं असता तुम्ही?
स्वयंपाकात.
आ,
स्वयंपाकात.
रोज त्याच्या डोक्याला लागायला रोज. काय मम्मी?
आम्ही त्याच्याजवळच असतो, पण तेच
तेच पडतं म्हणजे त्याच्या टोपी किती घालाय त्याला?
टोपी घातली काढून टाकतो तो.
काढून टाकतो, पण रोज आदळायला ना तो. हा.
रोज काढून टाकतो तो. ते नको मग.
काय तुम्ही असं नसतं.
छान छान.
घाला, घाला.
आंघोळ केल्यावर घालायचा.
घालायचं लगेच घाला.
राहू द्या, नंतर घाला. दाखवतो ड्रेस खोला.
घाला घाला घाला.
हे बघा, ह्यो आता आणलेला ड्रेस आहे, मस्त सेल्फी नाव आहे आणि हा एक मॅचिंग मॅचिंग. वाव, छान. बाळा, ए बाळा.
त्याला काय घ्यायचंच आहे त्या बाळाला.
ओम, thank you बोला त्याला, thank you.
बोल ना.
बोल ना.
Thank you म्हणा.
हा.
सर्दी ना आज नाही बोलत.
हो, सर्दीनं बोला ना. ते तुमच्यामुळे झालं ते. जाऊ दे तर त्याला थंड हवाला.
अगं बाई, रात्रीचं झोपतो ते पूर्ण उघड करून, अंगावर काहीच
मग टाकता येत नाही का अंगावर?
ठेवतच नाही ते.
हो.
उघडं झोपतो ते तोंडावर.
मग रात्री उठलो, तुमचं लय दांगडू चालला होता, झोपले तर फटके देईन. ही कोणती बळजबरी? हा.
झोपत नाही ना तो.
काय म्हणू लागले मी ते?
पटके.
नाही नाही नाही, रात्री काहीतरी कातले होते ना?
झोपतच नव्हता. तोंडात नाही घालू बाळा.
चिडले होते ना त्याच्यावर?
परत दिवशी तर बाजाच्या त्या इटाच निघल्या राग राग.
एवढं ना धोका चालू होता. हे बघा, हे बाजूला इट आहे का? हे इटच बाजूला गेले होते.
झोपत नाही.
असं असं एवढं चिडून धोका देते. हा.
तोंडात नाही घालू बाळा. ए बाळा.
परेशानच करणार आहे त्याला, जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत.
चांगला 10 वर्षाचं लेकरू असतं बेजारच करत. 8-9 वर्षाचं.
मग
तरी पण एवढं शांत आहे, रडत नाही जास्त.
बघ, माझ्या बहिणीला दोन दोन आहे, दोन दोन कशा सांभाळीत असेल.
वा.
अजून एक झोपलेलाच आहे.
मग
हे तर उभाच राहू देत नाही. हे तरी आता सध्या कुठं जात नाही, ते नुसते पळत आहेत बाहेर.
मग हे ते किती वेळेस पडलं होतं पायऱ्यावर, दातच घुसत होते त्याचे पडले तोंडात, रक्तच निघायचं दात आल्यावर.
मग
अरे ड्रेस लाव नाही घालायचाय तो.
अरे घालायचा खातच ते येडा.
सगळ्या तोंडातच चाललं.
चला भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. काय रे बाबा, सकाळी आल्यापासून तुमचं नुसतं मॅचचं चालू आहे. हा अरे भाऊ, काल एक फोन नाही केला मला.
हा.
हा.
सोनू, तू लग्नाला गेलता सोनू?
लग्नाला गेलतो.
येस.
मग हे काय कारण झालं का? एक तर फोन करायचा. ए, एक फोन नाही केला काल तुम्ही सगळ्यांनी मिळून.
कामात होता ना बाबा काल एक कॉल केला तुला.
काय अरे कामात होतो, फोन नाही उचलला का मी तुमचा? तुम्ही फोन केला का मला?
फोन फोन उचलायचा नाही, पण तू काम सोडून फोनवर बोलत बसला असता, पुन्हा त्या पाहुण्यांना वाटलं असतं की खरंच बिझी माणूस आहे का काय का काय.
मग
ज्या दिवशी सुट्टी आहे त्या दिवशी मस्त आईश के साथ राहायचं बघ.
तो
वैताग आला इथं.
नाही का रे भाऊ?
तो विषय नाही. मी तरी 4-5 वाजता एक केला, म्हणजे झोपलेलो आहे आता, झोपू दे आम्हाला.
हे बघ.
बस दिलं ठेवून लगेच.
बिसलरीचं पेज या.
हा.
त्याचं काहीतरी चालू आहे निरंजन, तू मला मदत काय, थांब 2 मिनिटं जरा.
त्याचं मॅचचं चालू आहे ना, मॅचचं दाखव.
अरे मी तेच म्हणतोय, तुम्ही एवढे बिझी होते का काल? एकानं एक कॉल नाही केला.
काल इंडियाचा फायनल होता आणि इंडिया जिंकलेला आहे आणि त्यावेळी सोनूला वाटतं मी त्याला फोन करायला पाहिजे होता, पण मी पहिले भारतीय आहे, कळालं का?
हा, बर.
आणि काल आनंद झाला खूप, इंडिया जिंकली.
बर.
2019ला खूप वाईट वाटलं होतं, जे आता आम्हाला बरं वाटतंय 2025ला, नाही का रे? 19चं स्वप्न तुटलं होतं ना,
वाव.
हो.
धोनी रनआउट झालं होतं तेव्हा, कारण की धोनीकडून खूप साऱ्या अपेक्षा होत्या.
हा. ह्याच टीम सोबत मॅच होता ना, धोनी रनआउट झाला होता.
हा, यांच्यासोबत होता आणि न्यूझीलंडनंच बाहेर काढलं होतं, म्हणून विषय झालाय. दादा, तो व्हिडिओ करतोय ना तुमचा
अरे ते आठ चालू
तुम्ही मदतच आज
कॉपीराईट
चालू झालं ते सोनू
म्हणून आता जरा
का?
काय तरी.
व्यवस्थित वाटतंय. मस्त फटाके गिटाके फोडले, त्याचे काही व्हिडिओज नाही काढले. आणि लास्ट टाइम काय झालं होतं, मॅच चालू होता, लास्ट टाइम एका स्टोरीमध्ये दिसला होता, माझ्या स्टोरीला कॉपीराईट बसलं होतं, म्हणून मी ठरवलेलं की स्टोरी वगैरे काहीच टाकणार नाही, फक्त स्टेटस टाकलं व्हॉट्सअपला, बाकी दुसरं काही केलं नाही आणि फटाके वगैरे फोडले.
हम्म.
तर चला, सगळ्यांना दिवाळी होळीच्या
हम्म.
दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
ॲडव्हान्समध्ये खूप खूप शुभेच्छा. यांच्या घरी पण होळी आहे आणि आमच्या घरी पुरणपोळी पण आहे, तर सगळ्यांनी नक्की खायला या, सोनूच्या घरी पण या.
पुरणपोळी. आणि सगळ्यांचे रंगलेले चेहरे आता बघायचा दिवस लवकरच जवळ येत आहे.
नाही, होळी आम्ही जास्त खेळत नाही आमच्या इकडे, यांच्या गावाकडे खेळत असतात, पण सिटीमध्ये एवढं काही नसतं होळीचं.
हा.
तुम्हाला सांगतो की सकाळी 6ला किंवा 7ला चालू झाली तर 2-1 घंट्यामध्येच आऊट होऊन जाते.
हम्म. हम्म.
आणि
ओम भाऊला असं रंगायचं, 4 दिवस दाताचा कलर नाही गेला पाहिजे.
बापरे बाप.
तुम्ही ते करू शकत नाही, कारण की आपल्या चेहऱ्यावरच सगळं काही अवलंबून आहे, ते तुम्हाला माहिती आहे.
हम्म. मग आता लोकांना पण माहिती आहे, होळी झाली म्हणल्यावर आता हे होणारच आहे.
हो.
पुढचे 8 दिवस काहीच काम नाही आपल्याला, फक्त कलर घासायचा.
हम्म.
बापरे बा,
परत एक पार्टी होईल ना आपल्याला.
चार घासणे लागेल.
चला, सगळ्यांचे रंगलेले चेहरे बघण्यासाठी लवकरच तयार राहा.
हा,
भेटतो पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.